नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे आधी फडके मग गोगटे, दोघेही खरे. मित्र हो, आज माझा जातीविशिष्ट जनगणनेवर व्हिडिओ करायचा विचार होता, पण कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये मोहनदास गांधी यांचं अहिंसा तत्वपालनाच्या विषयात कसं पक्षपाती धोरण होतं आणि ते मुसलमानांना त्यांचा धर्म अहिंसा मानत नसल्यामुळे पूर्णपणे सूट देऊन मोकळे झाले होते. हिंदूंनी मात्र अहिंसा परमो धर्मः या तत्वाचं तंतोतंत पालन करायला पाहिजे असं सांगत होते. आणि हे पटवण्यासाठी मी वासुदेव बळवंत गोगटे यांनी 1961 मध्ये मुंबईचे acting governor sir Ernest Hodgson यांच्यावर जो गोळीबार केला त्याचा गांधींनी कसा निषेध केला, ही आपली प्रकृती नाही, आपली संस्कृती नाही, तर याचं कोणीही अनुकरण करू नये, ते शिक्षेस पात्र आहेत, असा एक किस्सा मी सांगितला. त्यावर प्रतिक्रिया देताना काही श्रोत्यांनी तुम्हाला फडके म्हणायचे का असं मला विचारलं. काहींनी आम्ही फडक्यांचं नाव ऐकून होतो, गोगटे आज प्रथमच नाव ऐकतो आहे अशी प्रतिक्रिया नोंदवलेली आहे. त्यामुळे आज याच विषयावर व्हिडिओ करावा असं मला वाटलं. प्रथम आपण वासुदेव बळवंत फडके यांची माहिती घेऊ. वासुदेव बळवंत फडके यांनी ब्रिटिशांविरुद्ध 1879 मध्ये बंड केलं, सशस्त्र क्रांती केली. त्यावेळेला सावरकरांचा सुद्धा जन्म झालेला नव्हता आणि इंडियन नॅशनल काँग्रेसची सुद्धा स्थापना झालेली नव्हती. वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक मानलं जातं. ते सरकारी नोकरी करत होते आणि कोकणात त्यांच्या मातोश्री खूप आजारी होत्या, आसन्न मरण, आणि त्यांनी रजेसाठी आवेदन केलं होतं, अर्ज केला होता, पण त्यांची रजा मंजूर झाली नाही म्हणून त्यांनी त्यागपत्र दिलं आपल्या चाकरीचं आणि ते आईला भेटायला गेले, पण आईची आणि त्यांची गाठ होऊ शकली नाही. तेव्हा त्यांनी हे ब्रिटिश शासन जे लेकराला आईला भेटू देत नाही ते संपवलंच पाहिजे असा दृढ निश्चय केला. आणि मग रामोशी, धनगर, अशा लोकांना तळागाळातल्या संघटित केलं. त्यावेळेला नगर जिल्ह्यामध्ये 1866 ते 1877 11 वर्ष प्रचंड दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळाची तमा न बाळगता ब्रिटिश शासक शेतकऱ्यांना पिळत होते, कर वसुली, सारा वसुली करत होते. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा या वासुदेव बळवंत फडक्यांनी सशस्त्र उठावासाठी सिद्ध केलं, त्यांच्यात जागृती निर्माण केली. रानोमाळ तो भटकत असे वासुदेव बळवंत फडके. आणि मग पुढे त्यांनी काही छापे घातले सावकारांवर आणि ब्रिटिश शेतकऱ्यांच्या जमिनी मुक्त केल्या. ब्रिटिश शासनाला त्यांनी त्रास दिला, कायदा मानायचं नाही ठरवलं. पुढे त्यांना अटक झाली, वासुदेव बळवंत फडक्यांना अटक झाली आणि त्यांना एडनला हलवलं, एडनच्या कारागृहात हलवलं. तिथे त्यांनी प्राणांतिक उपोषण करून जीव दिला. या वासुदेव बळवंत फडक्यांचं मुंबईला धोबी तलावला मेट्रो सिनेमाच्या जवळ तिथला जो चौक आहे त्याला क्रांतीवीर वासुदेव बळवंत चौक फडके चौक असं नाव दिलेलं आहे. आणि सर्व क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडक्यांना आद्य क्रांतिकारक म्हणून मान देतात. आता हे वासुदेव बळवंत गोगटे यांनी 1931 मध्ये हॉटसनवर गोळ्या झाडलेल्या आहेत. म्हणजे वासुदेव बळवंत फडक्यांनी सशस्त्र क्रांतीला सुरुवात केल्यानंतर 50 वर्षांनी वासुदेव बळवंत गोगटे यांनी शस्त्र हातात घेतलेलं आहे. वासुदेव बळवंत गोगटे हे पुण्याला फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत होते. त्यावेळेला सावरकर रत्नागिरीला स्थानबद्ध होते. सावरकर हे सुद्धा जुने फर्ग्युसनचे विद्यार्थी. वासुदेव बळवंत गोगटे यांनी पत्ता शोधत शोधत एकट्यानी सावरकरांचं घर शोधून काढलं आणि मला काहीतरी करायचंय, मला अन्यायाचा प्रतिकार करायचा आहे, मला हे ब्रिटिश शासन जे जुलूम करताय ते सहन होत नाहीये, मी काय करू?
असं सावरकरांशी संभाषण सुरू केलं. तेव्हा सावरकरांनी हळूहळू त्याच्याशी संभाषण करून काय व्हायचं आहे ते ठरव. संपादक व्हायचंय का हुतात्मा व्हायचंय? संपादक होऊन अग्रलेख लिहिल्यानंतर तू असे 100 अग्रलेख लिहिलेस, त्यापेक्षा भगतसिंगाची एक कृती, राजगुरूची एक कृती अधिक मोलाची ठरते आणि अधिक जागृती करते, असं सावरकरांनी त्याला पूर्णपणे पटवून दिलं. एका इंग्रजाला गोळी मारून काय होणार आहे असा गोगट्यांनी प्रश्न विचारला. त्या सावरकर म्हणाले, गोळी मारण्यामागचा तुमचा उद्देश काय असतो त्यावर सगळं अवलंबून असतं. Every bad English ruler is bad enough to be killed, हे आमच्या सशस्त्र क्रांतिकारकांचं तत्व आहे. तुला वाटतंय ना की हा अधिकारी जुलूम करतोय आणि हा भारताच्या हिताच्या विरुद्ध काम करतोय, तर त्याला मारण्याचा आपल्याला नैसर्गिक अधिकार आहे, कारण तो आपल्या मातृभूमीवर आघात करत असतो, इत्यादी इत्यादी. सावरकरांनी खूप त्याची समजूत काढली. शस्त्र मला कुठे मिळेल? शस्त्र मिळत नसतं. आधी तुम्हाला तुमचं रक्त तापावं लागतं. रक्त तापल्यानंतर पुरेसं तुम्हाला शस्त्र कुठून मिळवायचं हे आपोआप सुचतं. अशा प्रकारे सावरकरांनी त्याची समजूत काढली आणि त्याला पेटवलं आणि मग तो पुण्याला येऊन त्यांनी हॉटसनवर गोळी झाडली. त्यामुळे वासुदेव बळवंत गोगटे हा होऊन गेलेला आहे आणि वासुदेव बळवंत फडके हा सुद्धा होऊन गेलेला आहे. यात एक गंमत पहा. सेनापती बापट त्यावेळेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष होते. ते मूळचे सावरकरवादी. बॉम्ब विद्या सावरकरांनी त्यांना सांगितलं, रशियन क्रांतिकारकांकडे जाऊन बॉम्ब विद्या शिका, आणि बापट शिकले. आणि मग बापटांना पुण्यात पाठवलं सावरकरांनी टिळकांना सांगण्यासाठी की आम्ही लंडनमध्ये काय करतोय ते पहा. असे बापट. तर ते सावरकरांना रत्नागिरीच्या दौऱ्यावर असताना ते सावरकरांना भेटले. मी आधी सावरकरांना भेटेन, बाकीचे कार्यक्रम नंतर, असं त्यांनी सांगितलं. बाकीचे कार्यक्रम नाही झाले तरी चालते. मग सावरकरांनी त्यांना सशस्त्र क्रांतीचा मार्ग पुन्हा स्वीकारणार का असं विचारलं आणि त्यांचं मतपरिवर्तन केलं.
त्यामुळे सेनापती बापट यांनी नंतर ज्या प्रगट सभेमध्ये भाषण केलं तिथे असं सांगितलं की मी जरी काँग्रेसचा अध्यक्ष असलो तरी काँग्रेसचं अहिंसा पालनाचं तत्व मला मान्य नाही. जिथे शस्त्र हातात घ्यायला पाहिजे तिथे घेतलंच पाहिजे, शठम प्रतिसाठम. आणि मग त्यांनी या वासुदेव बळवंत गोगट्याचा उल्लेख केला आणि विनोद केला. ते म्हणाले, हा गोगट्याने हॉटसनवर गोळी झाडली ना, हॉटसन म्हणजे उष्ण सूर्य, त्या सूर्याची उष्णता यांनी आणखीन त्याला तापवून कमी करण्याचा प्रयत्न केलाय, असा हा वासुदेव बळवंत गोगटे मोठा क्रांतिकारक आहे असं सेनापती बापट म्हणाले. हा वासुदेव बळवंत गोगटे पुढे मग तो कारागृहातून मुक्त झाल्यानंतर त्यांनी आपलं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं, सार्वजनिक जीवनाला सुरुवात केली आणि स्वतंत्र भारतामध्ये राजकारणात हिंदू महासभेच्या वतीनं प्रवेश केला आणि मग महाराष्ट्र विधान परिषदेवर त्यांची निवड झाली. मी त्यांना अनेक वेळा भेटलेलो आहे. ते कायम असा जोधपुरी कोट घालून असत, घामेजलेला चेहरा, कारण त्यावेळेला जुनी विधानसभा, तिथे विधान परिषदेला एअर कंडिशनिंग नव्हतं, वातानुकूलित नव्हतं सभागृह. त्यामुळे मी त्यांना अनेक वेळा विचारले, नेमके प्रश्न विचारणं, अधिक माहिती काढून घेणं, शासनाला आपला धाक वाटेल अशा प्रकारे वर्तन ठेवणं, असे वासुदेव बळवंत गोगटे होते. तेव्हा फडके सुद्धा झालेत, गोगटे सुद्धा झालेत. या वासुदेव बळवंत फडक्यांवर चित्रपट पण निघालेला आहे आणि मला वाटतं विश्वास कुंटे या नटानं वासुदेव बळवंत फडक्यांची भूमिका केलेली आहे. हा विश्वास कुंटे मला वाटतं संघाचा स्वयंसेवक होता. या सशस्त्र क्रांतीच्या मार्गाविषयी सावरकर आणि गांधी यांची चर्चा झाली आहे का हो? झाली आहे. लंडनमध्ये गांधी जेव्हा सावरकरांना भेटले इंडिया हाऊसवर जाऊन, तेव्हा गांधींनी त्यांची निर्भत्सना केली, तुमचा हा मारो काटोचा पंथ आहे, यांनी काही साध्य होणार नाही, मी याचा निषेध करणार आहे. आणि गांधींनी पुस्तिका लिहिली त्याच्यावर. तेव्हा सावरकर त्यांना असं म्हणाले, अहो आम्ही शस्त्र हातात घेतले याचा अर्थ आम्ही सद्गुणांमध्ये कमी आहोत असं नाही, आम्ही शस्त्र हातात घेतलं याचं कारण आम्हाला तुमच्यापेक्षा जास्त अक्कल आहे.
या इंग्रजांशी वागताना केवळ अर्धविनंत्या करून काही होणार नाही. इंग्लंडमध्ये अनेक लोक असे आहेत की जे असं म्हणतात की आपण शस्त्रांनी हिंदुस्थान मिळवला, तो शस्त्रांनीच टिकवला पाहिजे आणि त्यांनी आपल्याला निशस्त्र केलंय, तेव्हा स्वातंत्र्य स्वराज्य शस्त्र हातात घेऊनच मिळणार आहे. ही अक्कल आम्हाला असल्यामुळे, तुमच्यापेक्षा आमचं इतिहासाचं वाचन अधिक असल्यामुळे आमचा मार्ग योग्य आहे. आणि मग सावरकरांनी लंडनमध्ये जाऊन सशस्त्र क्रांतिकारकांची परंपरा निर्माण केली, तत्वज्ञान निर्माण केलं होते, नेताजी सुभाष पर्यंत चाललं. गोविंदराव तळवलकरांनी सत्तांतर नावाचं वाङ्मय लिहिलेलं आहे. 3 खंड आहेत भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाविषयी. त्यातल्या तिसऱ्या खंडामध्ये पहिलंच प्रकरण रक्तरंजित पर्व असं आहे. जवळजवळ 30 एक पानांचा आहे, प्रदीर्घ आहे. त्यात त्यांनी या सशस्त्र क्रांती कधी सुरुवात झाली आणि शेवट कसा झाला कुठेही खंड पडलेला नाहीये. सावरकर रत्नागिरीत स्थानबद्धतेत होते आणि त्यांना राजकारण करायला बंदी होती पूर्णपणे. तरी सावरकर अनेक क्रांतिकारकांना स्फूर्ती देत होते. वामनराव चव्हाण यांनी या वासुदेव बळवंत फडक्यांचा नावानं जो चौक आहे तिथे इंग्रजांच्या सैनिकी अधिकाऱ्यांचं वसतिस्थान होतं. त्या वसतिस्थानात घुसून त्यांना गोळीबार केलेला आहे वामनराव चव्हाण. वामनराव चव्हाण हे रत्नागिरीत कायम सावरकरांच्या बरोबर असत आणि प्रत्येक कार्यात सहभाग घेत असत. वामनराव चव्हाणांनी जेव्हा गोळीबार केला तेव्हा सावरकरांना अटक झालेली आहे. आणि सावरकर जर तुमचा सहभाग याच्यात आम्हाला मिळाला पुराव्यांनी तर तुम्हाला अंदमानला परत जावं लागेल असं ब्रिटिश शासनानं सावरकरांना धमकावलेलं आहे. पण सावरकर इतके चतुर होते, इतके सावध होते, तरी कुठलाही पुरावा मागे ठेवला नव्हता. पण रत्नागिरीत स्थानबद्धतेत असताना सुद्धा सावरकर क्रांतिकार्य करत होते, राजकारण करत होते. असा माणूस माफी मागणं शक्य नाही हे त्या राहुल गांधींना पण कळलं पाहिजे. मित्र हो, थोडक्यात सांगायचं म्हणजे सशस्त्र क्रांतीच्या विषयामध्ये गांधींचं धोरण हे कायम पक्षपाती होतं. त्यांनी मुसलमानांना तुम्ही शस्त्र हातात घेतलं तरी चालेल, कारण तुमचा धर्म तुम्हाला तसं सांगतो आहे. हिंदू धर्म मात्र अहिंसा पालनाला अधिक महत्त्व देतो आहे. त्यामुळे हिंदूंना त्यांनी पूर्णपणे शस्त्र हातात घ्यायला परावृत्त केलं. यादवी युद्ध होऊ दिलं नाही. सावरकर यादवी युद्धाला तयार होते, आपल्याला नेपाळचं सहकार्य मिळेल, जपानचं मिळेल असं सांगत होते. गांधी सावरकरांच्या विरुद्ध लढले, गांधी जिनांविरुद्ध लढले नाहीत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला जुनी जर माहिती असेल, पार्श्वभूमी जर माहिती असेल, तर सध्याचा जो पहलगामचा प्रश्न आहे तिथे आपल्याला सशस्त्र मार्गानंच पाकिस्तानला कायम धडा शिकवून हा प्रश्न सोडवावा लागणार आहे. पण ते सामर्थ्य सरकारमध्ये कधी येईल? सैन्याच्या जोरावर ही कारवाई करायचीच आहे, पण प्रत्येक हिंदूला जेव्हा आत्मभान येईल आणि फाळणी कशामुळं झाली हे प्रत्येक हिंदूला जेव्हा कळेल, त्यासाठी वासुदेव बळवंत फडके कोण, वासुदेव बळवंत गोगटे कोण आणि यांना प्रेरणा कोण देत होतं हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. वासुदेव बळवंत फडके यांना त्यांच्या मातेने प्रेरणा दिलेली आहे आणि वासुदेव बळवंत गोगटे यांना सावरकरांपासून प्रेरणा मिळालेली आहे. मित्र, जाता जाता एक तुम्हाला गंमत म्हणून सांगतो. वासुदेव बळवंत फडके आणि वासुदेव बळवंत गोगटे, पहिली दोन नावं, तीन नावांनी आपलं नाव पूर्ण होतं. पहिली दोन नावं समान आहेत. असं आणखीन काही उदाहरण आहे का? सहज तुम्ही आठवून बघा. बाळ गंगाधर टिळक आणि बाळ गंगाधर खेर, मुंबई राज्याचे पहिले मुख्यमंत्री. आचार्य अत्री त्यांच्यावर टीका करताना त्यांना 2/3 टिळक म्हणत. अशी आणखीन काही नावं सुचतात का तुम्ही पहा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.